नमस्कार मित्रांनो, मी रोहित दौडे माझ्या Goraikar Rohit यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. काय मग मंडळी, कशा सर्व ठीक आहेत ना? तर मित्रांनो, ह्याच्या आधीचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. तर आता आम्ही निघालो आहे प्रति शिर्डीच्या इथून. सर्व खूप खुश आहेत. तर आता आम्ही निघालो आहे, गाडी इथे पार्किंगला आहे. तर सर्वजण मग आता इथून आपल्याला जायचं आहे एकविरा आईच्या दर्शनाला. तर चला आता इथून निघूया आपण. तर जाऊया कारल्याच्या डोंगरावर असलेली आपली एकविरा आईच्या दर्शनासाठी. चला. ए पोरा, ए आता कुठे चाललो आपण? आवाज येतोय काय? कोण बोलू? आता आपला पुढचा प्रवास सुरू झालाय. आता एकविरा माऊलीच्या दर्शनाला ना, एकविराला चाललो ना.
साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर आता आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे एकविराला. तर एकविरा आई मंदिर हे महाराष्ट्रातील लोणावळे या गावाजवळ कार्ला लेणीजवळ आहे. प्रत्येक लोक आईच्या दर्शनाला कार्ले डोंगरात येतात. तसेच आज आम्हीसुद्धा चाललो आहे आणि मी एक 15 वर्षाआधी आलो होतो एकविराला. तर त्यावेळेस ताईसोबत आलो होतो आणि आज मी पूर्ण फॅमिलीसोबत जातो आहे, तर खूप छान वाटतं आहे.
आता आम्ही पोचलो आहे एकविराला. तर आता सर्व उतरत आहेत गाडीमधून. ही आपली बस आहे. इथे आहे कारल्याचा डोंगर आहे. आता वरती आपल्याला जायचं आहे.
आई एकविरेचं नाव घेऊन आता आम्ही चढायला सुरुवात करतोय. तर आमच्यासोबत डोली आणि योगेश पण आहेत. हे नवीन जोडपे आहेत. एप्रिल महिन्यामध्येच त्यांचं लग्न झालं आहे, तर ते पण आले आहेत देवदर्शनासाठी. तर आता चढायला सुरुवात केलेली आहे.
गाडीत नाही भेटला तर?
तर मित्रांनो, आता आम्ही चढायला सुरुवात केली आहे. बाबा पुढे आहेत, हे बाकी मागून येत आहेत ना. बाबू आहे माझ्यासोबत. बाबू, कुठे आलो आपण? एकवीराला ना? बोल, एकवीरा माते की जय. हो चला, एक मॅचिंग साडीवाले. हे कोण आहे? हे ग्रुपवाला तुमचा तिकडे आहे पुढे.
हे बाबा आहेत, बाबा पण आले आहेत आमच्यासोबत. आणि आता आपण फक्त थोडासा चढलो आहे, तरी पण बघू शकता काय व्ह्यू छान दिसतोय असं वरतून. आणखीन आपल्याला वरती चढायचं आहे. सर्वकडे डोंगर आहेत. डोंगरावरती हा झेंडा लावला आहे ना, तिकडे आई एकवीराचं मंदिर आहे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे.
चला लवकर चलो. काय घेते काकडी? माऊलीच्या दर्शनाला आलोय आम्ही. बस आता थोडा अर्धा चढलोय, आता थोडासाच बाकी राहिलाय. असतो. तुम्ही पुढे जाऊन आलाय? चला चला लवकर चला चला. हो चला बस आता पोचलो. हे थांबा सर्व, आता अर्ध्यामध्ये येऊन सर्व थांबल्यात, सर्व मागे पुढे झाल्यात ना त्यासाठी. आणि हे पोरं तर पुढे झाले होते कधीपासून. हे चला जाऊया, येतील ना हलवली येतील ना सर्व. चला आपण जाऊया ना पुढे.
एकविरा आईच्या मंदिराची एक दंतकथासुद्धा आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या कालामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्षात एकवीरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधायचा आदेश दिला.
पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली की, पांडवांनी हे मंदिर एका रात्री बांधावे. पांडवांनीही हे मंदिर एका रात्री बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासाच्या नंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. एकविरा देवी हे रेणुका मातेचा अवतार आहे.
तर मित्रांनो, आता ओटी घेतली आहे आणि आता सर्व चालल्यात पुढे. आता पोचलो आम्ही. ताई पण आली काय? आता पोचलो आपण एकविरा माऊलीच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे माऊलीच्या दर्शन करायला. आता आम्ही चढलोय वरती.
हे मंदिर पण दिसत आहे.
तर बघू शकता मागे.
आता आम्ही पोचलो आहे एकविरा आईच्या मंदिराजवळ. तर सर्वजण इथं फोटोशूट करतायत आणि बाकी सर्व इथला व्ह्यू बघतायत. खूप छान असा नजारासुद्धा आहे. आणि 10 ते 15 वर्षाआधी मी आलो होतो, त्यानंतर आज आलो आहे. खूप मस्त वाटतंय. हे आपल्या एकविरा आईचं मंदिर आहे. चैत्र व अश्विन महिन्यामध्ये एकविरा आईचे उत्सवाचे यात्रा होतात.
माऊलीचे दर्शन घ्यायला तर मोबाईल अलाउड नसेल मंदिरामध्ये, तर व्हिडिओ मी स्टॉप करणार.
लाईन लागली आहे आणि दुपारची वेळ आहे, तर दुपारची आरतीसुद्धा चालू आहे आणि आम्ही सर्व मागे पुढे झालेत. अर्धे पुढच्या लाईनीमध्ये आहेत, अर्धे या लाईनीमध्ये आणि आता आम्ही मागून चाललो आहेत.
अरे बाबू काय. तर मित्रांनो, आता आम्ही लाईनीमध्ये आहेत आणि दुपारची आरती चालू आहे. आपण सोबत आहे आणि बाबू बाबाला घेऊन पुढे गेलेत. <laughs>
दुपारची आरती चालू आहे. तर आरती चालू असताना कोणाच्या अंगामध्ये सुद्धा येतो, तर बघू शकता तुम्ही.
आता आम्ही आई एकविराचं दर्शन घेण्यासाठी लाईनीमध्ये उभे आहेत आणि आई एकविराचं मंदिर दररोज पहाटे 5:30ला उघडलं जाते. मंदिरात गुलाबजल, अत्तर, गोमूत्र शिंपडून स्वच्छ वातावरण निर्माण केला जातो. चांदला दगडात कोरलेली शेंदूर चर्चित आईच्या मूल मूर्तीची पहाटे 5:30ला काकड आरती केली जाते.
आता सर्व एकत्र झालंय.
6:30 अभिषेकला सुरुवात होते. अभिषेक झाल्यावर आईला नवीन वस्त्रे प्रदान केली जातात. मग आईला सुवर्ण मुखवटा चढवला जातो. त्यानंतर आईला सुवर्ण अलंकाराने मढवलं जातं. फुलांनी आईला सजवलं जातं. सुगंधी चाफ्याच्या फुलाचा हार देवीला घातला जातो. मोगरा, आबोलीच्या फुलाची आईला वेणी घातली जाते. आईचा शृंगार झाल्यावर आईची आरती केली जाते.
तर मित्रांनो, आता एकवीरा आईचं दर्शन घेऊन बाहेर आलोय. तर सर्वजण आहेत, खूप छान वाटतोय. किती वर्षाची इच्छा होती का एकवीराला यायची, आज पूर्ण झाले. आणि सर्व फॅमिली, पूर्ण परिवार सोबत आहे, तो खूपच मस्त वाटतोय. बाबा पण आहेत, वहिनी आहे, संजू आहे तिकडे. शंभो, हे आले सर्व. दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही बाहेर निघतोय. वाव, मस्त.
मित्रांनो, आता देवीचं दर्शन घेऊन आता बाहेर आलो आहे. सर्वजण पुढे गेलेत, आम्ही दोघे मागे आहेत. बाबाने आपण आल्यात आणि बाबांनीच बाबूला घेतलाय. तर आता आम्ही खाली उतरतोय. हा, कसा वाटला?
भारी.
भारी.
लय भारी.
इच्छा किती वर्षापासून होती याची?
होती कधीपासून.
मग काय जमत नव्हतं यायला.
हा.
बघा, अचानक मध्ये प्लॅनिंग झाले आणि अचानक आलं. प्लॅनिंग कर होत नाही, देवदर्शन असंच बुलावा आला की एकदा. हा, आता उतरलो रे आपण. उतरायला जास्त काही टाइम नाही लागला, फटाफट फटाफट.
मजा उतराया.
वारा येत आहे त्यासाठी असा ऊन काय जास्त काय लागत नाही. बाबू, टोपी ठेवायची, घालायची टोपी कशाला काढतो सारखी सारखी? हा, तर आता आम्ही उतरलो. तर आता इथे या हॉटेलमध्ये दुपारचा जेवणासाठी जातोय. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे. मिसल पाव घेतलाय, सर्वांना सेम डिश.
महफिल ज्यादा है ना, ग्रुप ग्रुप महफिल में लटो यार.
दुपारचं जेवण पण झाला. मिसल पाव खाल्ला सर्वांनी, खूप मस्त टेस्टी होता. भाऊजीला तर खूप आवडला आहे. कसा होता भाऊजी मिसल पाव? एक नंबर. चला, बस पण आली आहे, तर आता आपण निघूया. चला एकवीरा माऊली, येऊ लवकरच तुझ्या भेटीला. चला आता निघूया आपण. खूप वर्षाची इच्छा होती याची आई एकविराच्या दर्शनाला, ते आज पूर्ण झाली. खूप मस्त वाटला येऊन. तर होप सो लवकरच पुन्हा एकदा येऊ. चल सुंजला. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि Goraikar Rohit चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण बाय बाय.